डॉलबी मुक्त शहर व जिल्हा झाला पाहिजे यासाठी आज या ठिकाणी विद्यार्थ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात भर पावसात सुद्धा उभारून मानवी साखळी या ठिकाणी निर्माण केलेली आहे कारण सगळ्यात जास्त याचा त्रास सोलापूरकरांना होत आहे आरोग्यावर होत आहे आणि त्याचा परिणाम अनेक सोलापुरातल्या तरुणांनी भोगला आहे किंबहुना त्यांच्या कुटुंबांनी सुद्धा भोगलेला आहे मागच्या काही मिरवणुकामध्ये डॉलबीमुळं अनेक तरुण या ठिकाणी हा, हार्ट अटॅक येईल त्यांचं कुटुंब उद्धस्त झालेलं आहे त्यामुळं ही चळवळ सोलापूरमध्ये उभी राहिली आहे मी प्रथमता त्याचं एक कार्यकर्ता मंडळाचा कार्यकर्ता म्हणून राजकीय नेता म्हणून सुद्धा मी याचं मनापासून स्वागत करतो पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून की ज्या काही मिरू का असतील धार्मिक सण असतील उत्सव असतील आपण साजरे केले पाहिजे परंतु ज्या उत्सवातून आपल्याला काहीतरी त्रास होतो आपल्या लोकांना पब्लिकला त्रास होतो जीवहानी होते आसे, आसे यावा तद, यावा असे अशा गोष्टी टाळणंच योग्य आहे आणि यासाठी जर विद्यार्थ्यांना रस्त्यावर यावं वाटत यावं लागलं असेल तर प्रत्येक तरुण मंडळाने असेल या ठिकाणी हे मनाशी खुनगाट बांधली पाहिजे की नाही आपल्याला मुक्त शहर जिल्हा करत असताना आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी डॉलवी मुक्त महत्वाचं आहे या ठिकाणी वयोवृद्ध नागरिकांनी असेल डॉक्टरांनी असेल सर्व समाजवादी समाजातील संघटनांनी असेल या ठिकाणी भाग घेतलाय तर मी सर्व मंडळातल्या पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करेन मी सुद्धा मंडळाचा कार्यकर्ता आहे गेली वीस तीस तीस वर्ष झालं मी मंडळ चालवतो परंतु पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी आम्ही लेझिम पथक ढोल पथक या पद्धतीनं उत्सव हो साजरे करतो आपणही असेच साजरे करूया आणि या, या सोलापूरसाठी डॉल्बी मुक्त धोरण सोलापुरातून महाराष्ट्राने आदर्श घ्यावा असे सगळ्यांनी आपण डॉल्बी मुक्त शहर जिल्हा करूया एवढीच प्रार्थना गणरायाचरणी करतो आणि आपल्या सर्वांना गणरायाचरणी प्रार्थना करतो की चांगलं आरोग्य लाभावं मुक्त शहर जिल्हा लवकर व्हावा एवढी कळकळीची हात जोडून विनंती माझं नाव साक्षी मोहन सलगर मी डी शिकते तर डॉलबी मुळे आपल्याला हे ना जेव्हा आपण रस्त्यावर डॉलबी जेव्हा जातो तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो त्याची लाईट असू द्या त्याचा आवाज असू द्या त्यामुळं आपल्याला खूप त्रास होतो घरी <laughs> घरी बसलेले जे वृद्ध लोक आहेत लहान बाळ आहेत त्यांना सध्या आवाजाचा खूप त्रास होतो त्यामुळं हार्ट अटॅकचे किंवा लहान बाळांना कानाचे असे खूप काही प्रॉब्लेम होतात त्यामुळं आपण आहे ना डॉलबी हा बंद केला पाहिजे आज आपण पाहतोय की पडत्या पावसात देखील सर्व जाती धर्माचे विद्यार्थी या ठिकाणी डॉलबीला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उपटले आहेत आणि काल सोलापुरात गणेश मूर्तींची स्थापना झाली अत्यंत उत्साह झाली सोलापुरातील बहुतांश मंडळांनी डॉल्बी लावलाच नाही त्या मंडळाचं देखील मी त्यांचे चरण पकडून आभार मानतो आणि मला वाटत नाही की कुठलाच महापुरुष कुठलाच धर्म एखाद्याच्या कानाला एखाद्याच्या डोळ्याला एखाद्या मातीच्या बाळाला त्रास होईल असं बोला बोलावं वा किंवा वागावं वा? असं कधीच सांगत नाही त्यामुळं आपण सर्वांनी डॉल्बीचा नाच